HIMAYATNAGAR शहरातील नाली बांधकामात भ्रष्टाचार. नमस्कार, yuvarajyanews चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी shekhmojmil. Himayatnagar महामार्गापासून बोरगडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूस नालीचे बांधकाम करण्यात आले. या बांधकामात सदरील गुत्तेदाराने भ्रष्टाचार केल्याचे दिसून येते. या नालीचे बांधकाम पूर्ण झाले नाही तरी या नालीच्या बांधकामावरील छत कोसळून ही नाली बंद पडली आहे. याचबरोबर या नालीच्या बांधकामात इन्स्ट्रुमेंटनुसार काम न करता सदरील गुत्तेदाराने मनमर्जीने केल्याची तक्रार हिमायतनगर शहरातील नागरिकांनी केली आहे. नाली बांधकामात वापरण्यात येणारा गज व सिमेंट रेती हे इन्स्ट्रुमेंटनुसार न वापरता सदरील गुत्तेदाराने मनमर्जीने वापरल्याचे दिसून येते. अशा पद्धतीने हे काम झाले तरी बांधकाम विभाग अधिकाऱ्याच्या सहयोगाने सदरील गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केल्याची तक्रार हिमायतनगर शहरातील नागरिकांनी दिली आहे. याचबरोबर या कामामध्ये कोणत्याही प्रकारचे मजबूतीकरण नसून या नालीचे संपूर्ण काम पुन्हा करण्यात यावे अशी मागणी हिमायतनगर शहरातील नागरिकांनी केली आहे.